कॉन्ट्रॅक्टर
माधवी सुरेंद्र माने यांचा
निषेध, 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 निषेध.
कॉन्ट्रॅक्टर माधवी सुरेंद्र माने यांचा निषेध, जाहीर निषेध, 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 निषेध. कॉन्ट्रॅक्टर माधवी सुरेंद्र माने यांचा जाहीर निषेध. निषेध, निषेध, निषेध. अरे बोला थोडा. निषेध, निषेध, निषेध.
आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी काही ठिकाणी सोशल मीडियावर मेजर माधवी सुरेंद्रनाथ माने MSM infrastructure या आमच्या कंपनीने शिरगाव शिवरेवाडी तिवडेवाडी परिसरातील केलेल्या रस्त्याच्या कामाबद्दल काही अपुऱ्या माहितीच्या आधारे आंदोलनाचे काही व्हिडिओ आणि फोटो पाहिले. तथापि आम्ही खुलासा करत आहोत की सदर काम हे सार्वजनिक बांधकाम विभाग रत्नागिरी यांच्या माध्यमातून मंजूर झाले असून एकूण 775 मीटर लांबीचे काम मंजूर असून निविदा रक्कम ही रुपये 23.05 लक्ष होती. आमच्या कंपनीद्वारे सदर काम 9.99% कमी दराने म्हणजेच रुपये 20.55 लक्ष इतक्या रकमेला निविदा प्राप्त झाली होती. आमच्या कंपनीने 903 मीटर लांबीचा जो रस्ता खराब झालेला होता त्याचे काम पूर्णत्वास आणले. आमच्या कंपनीने निविदेमध्ये नमूद 775 मीटर लांबी इतके काम असूनही ग्रामस्थांच्या आग्रहास्तव वाढीव 128 मीटरचे काम करण्यात आले. सदर काम पूर्ण केल्यानंतर संबंधित विभागाकडून तपासणी होऊन त्याचे रुपये 19.72 लक्ष इतके बिल रेकॉर्ड करण्यात आले आणि त्यापैकी रुपये 13.06 लक्ष इतक्या रकमेचे बिल 6 महिन्यांनंतर सप्टेंबर 2025 मध्ये प्राप्त झाले. सदर नमूद लांबीमधील पूर्ण झालेल्या कामामध्ये 2 वर्षाकरता दुरुस्तीची जबाबदारी ही निविदा नियमानुसार आमची असून ती वेळोवेळी करण्यास आम्ही बंधनकारक राहू. परंतु ज्या ठिकाणी आंदोलन झाले त्या ठिकाणचा रस्ता आमच्या कंपनीद्वारे करण्यात आलेला नाही, तरी काही व्यक्तींनी लोकप्रियतेसाठी आणि स्वप्रसिद्धीसाठी सदर आंदोलन केले हे दिसून येते. म्हणून आम्ही हा खुलासा ग्रामस्थ आणि नागरिकांकरता सादर करीत आहोत, असे म्हणत हा घ्या पुरावा, ज्या रस्त्यावर आंदोलन झाले तो रस्ता आम्ही केलेलाच नाही, माजी आमदार बाळ मानेंच्या MSM infrastructure या कंपनीने खुलासा केला आहे. तसेच पुढील कारवाईचा इशारा आता त्यांनी दिला आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Times digital.